एक ने कही दूजे ने मानी, गुरुजी कहे दोनों ज्ञानी। कुछ ऐसी ही बात अमरावती में प्रायोजित टेक्सटाइल पार्क बाबत हो रही है। अभी कुछ ही दिनों पूर्व पूर्व पालक मंत्री व अभ्यासु व्यक्तिमत्व कहे जाने वाले कांग्रेसी नेता डॉक्टर सुनील भाऊ देशमुख, इन्होंने एक प्रेस कॉन्फ्रेंस लेते सूचित किया था कि अमरावती के करीब बनने वाला टेक्सटाइल पार्क दोगली नीति के चलते अब औरंगाबाद को स्थानांतरित होने को है। डॉक्टर सुनील भाऊ देशमुख जैसे कदावर नेता के इस भाष्य पर अमरावती की जाहिर जनता ने भाजपा के प्रति क्षोभ की भावना प्रकट कर दी। इस बात पर गौर करते भाजपा द्वारा दिनांक अट्ठाईस जुलाई को महानगर के श्रमिक पत्रकार भवन में एक पत्र परिषद का आयोजन किया गया, जिसमें पूर्व पालक मंत्री प्रवीण पोटे, किरण पातुरकर, प्रताप दादा अड़सड़, जय डेहनकर आदि व्यक्तियों ने उपस्थिति दर्शाई। बहुत तेरी बातें और वादों के संग भाजपा ने जिला व शहर अध्यक्ष किरण पातुरकर द्वारा प्रथम दर्शनीय वचन दिया गया कि टेक्सटाइल पार्क नियोजित जगह अमरावती में ही रहेगा। बहुत जल्द बेलोरा एयरपोर्ट से विमान उड़ेंगे और मेडिकल कॉलेज भी अमरावती में ही खुलेगा। सत्ता की साठमारी और होठों तक आया प्याला, नेताओं की हमरी तुमरी से ये सारे विषय मिट्टी में मिल जाएंगे, ऐसा अमरावती की जनता का मानना है।
आज पत्रकार परिषद जी घेतली, अमरावतीचे माजी पालकमंत्री काँग्रेसचे नेते सुनील देशमुख यांनी भारतीय जनता पार्टीच्या सरकारवर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केला की अमरावतीचा मेगा टेक्स्टाईल पार्क पंतप्रधान मित्र योजनेअंतर्गतचा हा औरंगाबादला पळवून नेण्याचं षडयंत्र केलं आहे. पत्रकार परिषद यासाठी होती की त्यांनी अपुऱ्या माहितीच्या आधारावर किंवा चुकीच्या माहितीच्या आधारावर खोटे आरोप केले. त्यांच्यासारख्या नेत्याकडनं ही अपेक्षा नव्हती की अतिशय चुकीच्या माहितीच्या आधारावर ते बोलतील. चौदा तारखेला चौदा जूनला अनबलगन नावाचे सी ई ओ जे सध्याही आहेत एम I D सीचे, त्यांनी पत्र लिहिलं केंद्रातल्या अंडर सेक्रेटरी टेक्स्टाईलला की अमरा अमरावतीच्या सोबत औरंगाबाद दोन शहराचे प्रस्ताव या मेगा टेक्स्टाईल पार्कसाठी त्यांनी पाठवले. त्यावेळी महाविकास आघाडी सरकार होतं आणि अमरावतीच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर मंत्रिमंडळात होत्या. त्यांनी कुठेही विरोध केला नाही, धिक्कार केला नाही, निषेध केला नाही.
उलटं पंचवीस मेचं देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा प-, तत्कालीन विरोधी पक्षनेते होते त्यावेळी त्यांचं पत्र आहे पियुष गोयल साहेबांना की अमरावतीला हा टेक्स्टाईल पार्क झाला पाहिजे. असं असताना ही सगळी माहिती न घेता की महाविकास आघाडी सरकारचं पाप आहे अमरावतीचा प्रकल्प औरंगाबादला मध्ये टाकून तिकडे पळून नेण्याचं, ते देवेंद्र फडणवीस आणि एकनाथराव शिंदे यांच्या सरकारचं नाही. म्हणून मी आजची भारतीय जनता पार्टीने पत्रकार परिषद घेतली, मी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये डॉक्टर देशमुखांचे आरोप खोडून काढले. उलटं काँग्रेस आणि दिल्लीपासून गल्लीपर्यंत बावचाळली आहे, त्यांना पॉलिसी पॅरालिसिस झाला आहे, त्यामुळे दिल्लीमध्ये चुकीचे आंदोलनं आणि महाराष्ट्रातही चुकीचे आंदोलनं, अमरावतीतही चुकीच्या मुद्द्यांवर त्यांचे आंदोलनं सुरू आहेत. या ठिकाणी अमरावतीचे जागरूक पत्रकार, अ, म्हणजे प्रतिदिन आणि अमरावती मंडल यांनी हा जो मेगा प्र-, प्रोजेक्ट आहे, अ, मेगा टेक्स्टाईल पार्क, याच्याविषयी जी माहिती समोर आली त्यामुळे, अ, डॉक्टर सुनील देशमुख यांच्यातला, यांच्या बोलण्यातला फोलपणा उघडकीस आला आहे. आणि मी डॉक्टर देशमुखांना आवाहन करतो की त्यांनी अमरावतीच्या विकासाचा शत्रू बनू नये.
समाचार संकलन अशोक भाई जोशी.